अकलूद या गावातून एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून तिच्या पालकांच्या कायदेशीर रखवालीतून तिला पळवून नेले आहे. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर प्रारंभी या अल्पवयीन मुलीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही अल्पवयीन मुलगी कुठेच मिळून न आल्याने faijpur पोलीस ठाण्यात दिनांक दहा september बुधवार रोजी रात्री अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटाला अज्ञात व्यक्तीविरुद्ध अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. अकलूद या गावात एक सोळा वर्षीय अल्पवयीन मुलगी कुटुंबासह आपल्या घरी होती. दरम्यान या अल्पवयीन मुलीला कुणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून ती अल्पवयीन असल्याचे माहीत असताना देखील तिच्या पालकांच्या कायदेशीर रखवालीतून तिला पळवून नेले. हा प्रकार कुटुंबियांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी या अल्पवयीन मुलीचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. म्हणून faijpur पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध अल्पवयीन मुलीस फूस लावून पळून नेण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नीरज बोकील करीत आहे.